शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, मालेगावातील सत्तावीस गावे पीक विम्यापासून वंचित, शेतकऱ्यांचा आंदोलनाचा इशारा. पुढली मोठी बातमी निघते, कापसाचे भाव पुन्हा कधी वाढतील? कापसाचे भाव तीनशे रुपयांपर्यंत नरमले, शेतकऱ्यांना चिंता. पुढली मोठी बातमी निघते, रद्दीचा भाव सोळा रुपये, कांद्याला मिळतोय तेरा रुपये, कांद्यापेक्षाही रद्दीला अच्छे दिन. पुढली मोठी बातमी निघतंय, आता एक ते पाच गुंठे जमीनही करता येणार खरेदी विक्री, तुकडेबंदी कायद्यात मोठा बदल. पुढली मोठी बातमी निघतंय, राज्यात मुसळधार पावसाची शक्यता, हवामान विभागाचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघतंय, रेशीम उद्योगाला चालना देण्यासाठी शेडसाठीही अनुदान, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघतंय, शेतकऱ्यांना तातडीनं सरसकट कर्जमाफी द्या, शेतकऱ्यांची मागणी. पुढली मोठी बातमी निघतंय, राज्यात दुष्काळ जाहीर, महसूल मंडळांची यादी जाहीर, एकवीस हजार सातशे रुपये बँक खात्यात जमा. पुढली मोठी बातमी निघते, कांदा निर्यात बंदी कायम राहणार, लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर केंद्र सरकारने शेतकऱ्यांना दिला मोठा धक्का. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.